पुष्पा, संगीता, आले का तुम्ही? शांताबाई आली का अजून? नाही ना, शांताबाई नाही आली. सविता काकू, मी जाऊ का शांता काकूच्या घरी बोलायले? पिंकीन मी.
हा काकू, आम्ही धावत धावत जातो आणि धावत धावत येतो.
बापा बापा बापा, बाया हो, कुठे चालल्या तुम्ही? काय काय लाडकी बहीणचा फॉर्म भरायला चालल्या काय? बॅगा घेऊ घेऊ. शांताराम भाऊ, तुम्हाला माहीतच नाही काय आम्ही कुठं चाललो तर? नाही बा, कुठं चालले तुम्ही? शांताराम भाऊ, आम्ही चाललो लोणावळा फिरायला चाललो आम्ही मस्त. शांताबाईनं प्लॅन केला, तुम्हाला नाही सांगितलं काय? वावरातला निंदन राहिलं, खुरपण राहिलं आणि ह्या टायमांदी भलता प्लॅन. पाण्या पावसाळ्याचं नदीले पुरं येऊन राहिले आणि शांतीले अक्कल नाही का जराशी? सांगू नको ना सविताबाई. शांताराम भाऊ, गरम नका होऊ एवढं. जातो मी घरी, सांगतो शांतीले काय आहे तर. कॅन्सल करून टाका सगळं.
आई, तुम्हाला काही काम आहे का सांगायचं? सगळं सगळं तिथं सांगून स्टोरी पूर्ण. चुपचाप बसा. पुष्पा काकू, सोन्याची आई काही बोलते काय पा बरं. आणि तुम्ही कोण पुळी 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 करत राहता?
गुड्डी, तुला माहित नाही, शांत राहतो.
आता एकदा ठरवला प्लॅन, आता जायचं म्हणजे जायचं. आई, पुष्पा काकू, चलता ना?
हो ना गुड्डी, येऊ दे ना शांताबाईले काय म्हणते तर.
आई, आम्ही जातो शांता काकूच्या घरी. चल चल रे सोने.
आई, तुम्ही झाडू करायला काय?
सविता, तू तयारी कर पटकनी, मी झाडतो सगळं. शांते कुठे गेली? शांते आला वाटते माणूस. शांते, काय करू माया माणसाचं? परेशान करून सोडलं या माणसानं तर. या ना घरांनी चिंतेचे बाबा, घरातच आणा मी. काम पाशीन कवडीचं नाही आणि ठसन पाशीन तर 12 गाडे.
आई, झाली काय तयारी?
थांब, त्या सासऱ्याला पाहू दे मले काय म्हणतात तर. या ठसन आवाज देऊन राहिले मले. शांती, तू तर झाडून राहिली. ह्या बाया तर म्हणतात की आम्ही कुठे चाललो म्हणतात, लोणावळ्याला चाललो म्हणतात. तिथे उभ्या आहेत त्या सगळ्या जणी. तू लोणावळ्याला चालली काय? चिंतेचे बाबा, पहिले चांगलं बोलणं शिका. काय दारू गिरू पेले का तुम्ही आज? शांते, येळा बनून पेळा खाऊ नको तू. तू सफा सफा सांग काय आहे तर. तयारी कर आणि चल वावरांदी. काय वावरांदी? कायले? ते धुरीदारे निंदून घेऊ ना, सगळं गवत झालेला धुरेवर इचू काटकाचा भेव लागते. तुला कालपासून तर म्हणून राहिलो मी. हा युवा घ्या आणि चलते हा तुम्ही, आलीच मी मागून. अरे शांतीनं तर खरंच नाही म्हटलं मी लोणावळा चालली. बाईनं गंमत केली मग, बरोबर आहे. मला माहिती आहे मायाच्या या माणसानं अडथळा आणल्याशिवाय या माणसाचं पोटच नाही भरत. हा भाव म्हणतो आणि चाट देऊन इकडे चालली जातो. शांती गेली काय? शांती सांगाल जो काय बाहेर शांती येत नाही म्हणून. थांब म्हणा शांती, तू हुशार समजता ना, त्यापेक्षा हुशार आहो मी. बायाला सांगायला जातो शांती येत नाही म्हणून.
ओवी, ओजस बेटा, या ना इकडे. चल, आज तर खुश आहो मी. नाही नवरा मला कुठे फिरायला नेत, पण माझी सासू मला घेऊन चालली आता मस्त. कुठे नेतात ते काही सांगितलं नाही, पण तरी खुश आहो मी. सविता, झाली का तयारी? कोण सविता, रडली का तू? चष्मा कोण लावला मग? तसाच लावला, डोळ्यात पाणी आलं आई. म्हटलं तसं चांगलं नाही दिसत. सगळ्या बाया म्हणतील काय झालं सविता, काय झालं सविता. आई खुशीचे आसू होते आई. मनात विचार करून राहिली, राजाजी नाही कुठे नाही फिरायले, पण माई सासू नेते. सविता फ्रेश राहतो, असं मनात काही ठेवू नको आणि स्वतंत्र जीवन जगाव. असं कोणाच्या माथा यानं नेलं काय त्यानं नेलं काय, आपली इच्छा असली ना, आपली इच्छा आपण कोणाही सोबत गेलं तर चालते. आता त्याच नवराने लय धनीची नवरी अशाच असतात सविता. आता तू पाहते ना तुझे सासरे माहिती आहे ना तुला सगळं, काही सांगायची गरज नाही. जाय मग आण लेकरं इले. आणि तू काय कर, तू चलती होय, आलीस मी. आई सोबत नाही चालत काय? नाही सोबत नाही चालत, त्या सासरा पाहिजे मला वावरात न्यायची सोचून राहिला. मग काय करतो सोबत जाऊन? मी म्हणतो पुढे जा पुढे जा तुम्ही, आणि मी आलीच आणि चाट मारून बातच चालली होतो तिकडे मी. जाय तू सोन्याच्या दारांती उभ्यात बाया सगळ्या जणी. आणि गाडीवाल्याला फोन केला मी, तर तीच गाडीवाला येते. ठीक आहे. चिंतेच्या बापाला काय वाटते, शांती कुठे गेलीच नाही पाहिजे ना, कुठे कोणीच काही गेलं नाही पाहिजे. स्वतःला नाही जायला भेटलं तर बाकीच्याला नाही जायला लागलं पाहिजे, अशी सोच असते माणसाची. पण नाही, आता मी हुशार झाली चिंतेच्या बाबा म्हणा. आजपर्यंत ऐकलं मी तुमचं. सविताला विचारतो ना, आली की नाही आली तर. हॅलो सविता, आली का तू सोन्याच्या दारांदी?
शांताबाई, मी तर किती वेळची आली, तू वाट पण आम्ही सगळेजण.
बरं बरं आलीच मी.
ठीक आहे, ठेव मग.
मंडळी चला मग आता आपण मस्त टूर काढू लोणावळा. तुम्हाला माहिती आहे कोण काढला कसा काढला, राजा राणीचा पाठलाग करू आपण. खोटा बोलला ना राजा घरी, पाहू आपण कुठं कुठं जातात ते, कुठं कुठे फिरतात ते. टाईम पडला तर सगळे पाठवून देईन, मी एकटीच जाईन. राजा राणीचा शोध तर घेईनच मी, पण त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण पाहायला लागेल. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, सोडून देऊ नका. चला मग सविता गेली का पाहतो, मी जातो मागून. होऊ शकते शांतीनं प्लॅन केला असेल माया लपून, पण शांती म्हणा मी बी चत्रा. आता सगळ्या बायला सांगून देतो, शांती नाही म्हणते जा तुम्ही म्हणून. बरं शांती नवऱ्याच्या चुरूचुरू प्लॅन करते सगळ्या बायले घेऊन. वा रे वा, नवरे न्याव मग. काय होय माय, काय गाडीत गेल्यावर येते का शांताबाई काय माहीत. शांताबाईला सांगितलं ना लवकर ये म्हणून. आता कोण आहे घरी, राजाही नाही.
हा ना हो सविताबाई, घरचं करता करता उशीरच होते बरं बाई. किती काय लवकर लवकर कर, बाईच्या जातीले निघणंच नाही होत घरातून.
तेव्हा शांताराम भाऊ आले, शांताराम भाऊ आले सविताबाई.
आई आता चुपचाप बस जा, सांगू नका अजून काही गोष्टी.
अशीच आहे गुड्डी, तू सांगू असली की, म्हणून तर तुला आणत नाही मी, समजलं आता.
अरे बाय हो, शांतीने सांगितलं मला, सांगून द्या म्हणे शांती येत नाही म्हणून. अरे सविताबाई, पुष्पाबाई, मी तुम्हाला सगळं सांगून राहिलो ना, शांतीने सांगितलं मला येत नाही म्हणून. बरं बरं शांताराम भाऊ, आम्ही शांताबाईची वाट पाहून नाही राहिलो. आमची एक मैत्रीण राहिली, तिच्या हाडे थांबलो आम्ही. हां तेच म्हणून राहिलो मग मी. बायका तर खोटं नाही बोलून राहिल्या. नाही नाही, आजकाल बायका बी मोठ्या जासूस आहेत, माणसाचा ठाकणीत लागू देत. अरे गेले नाही तुम्ही?
शांताराम काका, आम्हाला जायचं नाही, आम्हाला इथंच थांबायचं आहे. सांगा काय म्हणणं आहे तुमचं?
गुड्डी चुप बस.
हा नसतं काय, किती वेळ सांगू राहिले शांता येत नाही, शांताबाई येत नाही, शांता काकू येत नाही, नाही येत नाही येत. ऐकू आलं ना आम्हाला, तेच ते सांगू राहिले तुम्ही चार चार वेळा.
चल बाप्पा, बायका काही बऱ्या नाही आहेत. पाय हो सविताबाई, किती चाटेल असतात माणसं. बायको कुठे गेली नाही पाहिजे म्हणून स्वतः सांगायला आले. बरं तू शांताबाईनं फोन केला, नाही तर आपण तर चाललो गेलो असतो. पुष्पा, आपण कुठे जातो? शांताबाईनं गाडी सांगेला, सगळं शांताबाईनं सांगेलाय. आपण तर अजून पैसे बी नाही दिले, आपण चाललो गेलो असतो.
शांता काकू, शांता काकू, चला ना, चला ना लवकर, सगळ्या वाट पाहून राहिले तुमची.
पिंकी, शांता काकू गेली काय? आवाज तर नाही येऊन राहिला.
शांता काकू,
अरे पिंकी, सोने, तुम्ही काय आली घरी?
शांता काकू चला ना, तुम्हाला बोलवायला आलो ना आम्ही, सगळेजण वाट पाहून राहिले ना तुमची.
हा चलते बा तुम्ही, आलोच आम्ही. जाय तुम्ही, जा जा, आरामशीर जा. सविता निघ ना. सविता झालं शिंत राहिलं तर राहू दे बरं, तू निघ बरं पहिले. हा बाई आली. लेकरे हो, मस्त्या करू नका. आणि रेल्वे स्टेशनवर कुठे पैसा काय आमचा हात धरून धरून राहायचा. हा काकू, आम्ही कुठेच जात नाही. आई आली आई. माय बाई सविता, एवढं वजन घेऊन कुठे चालली तू? ठेव खाली, मी आणतो सगळं. तू फक्त लेकरं घेऊन जाय, बाकी काहीच नको नेऊ तू.
शांता काकू आणा आणा, आम्ही घेतो. एक बॅग सोना घेते, एक थैली मी घेतो.
नाही नाही पिंकी बेटा, मी काय हाताला देऊ काय? जा तुम्ही, लेकराला पाहिजे फक्त. सोने जा बरोबर. सविता ठेव खाली, मी आणतो. जा लेकरं तू. आई एक घेऊन जातो मी, एक ठेवतो खाली, तुम्ही घेऊन जा एक. चला ना रे लेकरं हो लवकर चला ना. पिंकी बेटा खुश आहेस ना? सोन्या भांडण नका करू.
नाही काकू, आम्ही काहीच नाही करत, आम्ही तर लय मज्जा करू. तुम्ही बी या लवकर.
थांब सविता, मी आणतो त्याले. बसले की बसले ते खेळत.
चल चल सोने, आपण जाऊ धावत धावत लवकर. मी तर चालले रे बाबा धावत धावत सोने.
बरं झालं, सोन्याले, पिंकीले, सविता, ओवी, वजत सगळ्याला पाठवून दिलं. आता ते पोचेपर्यंत बाद मी जातो, या माणसाला बाद चाट देतो मी. हा आता असे चाट दिल्याशिवाय समजत नाही, नाही तर आम्हाला तर घराच्या बाहेर जाऊ देत नाही कुठे सासू सुनेले. स्वतः एक सगळं गाव डवरून येतात आणि आम्ही कुठे चाललो, कुठं चालले, कुठं चालले. शांती कोण बाई उभी राहिली, काही समजून नाही राहिलं. शांती, अरे चिंताजी बाबा, मी तुमच्याच वाट पाहून राहिली किती घंट्यापासून. कुठे गेलते तुम्ही? काही नाही शांती, ते बाहेर सांगायला गेलतो, ते लय गैरसमज झाला. तेले काय वाटलं माहिती आहे, शांती संग येते आपल्या. सविताबाई म्हणते शांतीनंच प्लॅन केलता. तुम्हाला तर माहिती आहे सविताबाई कशी आहे तर. मग तुम्ही काय सांगितलं चिंताजी बाबा? बाहेर जाऊन आतून जाऊन तशी गेले तुम्ही, काय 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 सांगितलं? काही नाही शांती, एवढंच सांगितलं शांती येत नाही म्हणून. शांतीनं मला पाठवलं. मग हाव म्हणत बाय, आम्ही चाललो म्हणत, आम्ही शांताबाईची वाट नाही पाहून राहिलो म्हणत, आम्ही वाट पाहून राहिलो म्हणत एका मैत्रिणीची. किती रिकामचोट रिकामचोट असेल. चल ना शांती, झाली नाही का तयारी ती? चिंताजी बाबा किती वेळा इवा काढून बशी लावून येते सा, थांबा इवा आणतो. अरे हे कसं काय, सगळ्या बायाचा ग्रुप चालला आणि त्याच्यात शांती नाही. मला तर अलगच वाटून राहिलं. काय काय शांतीचा प्लॅन आहे की काय आहे? नाही, आजकाल बायका मोठ्या चॅप्टर आहेत, म्हणतीन काय करतीन काय, नवऱ्याच्या पाठीमागं काय दिवे लावतील, काहीच बायकाचं सांगता नाही येत. हे का चिंताजी बाबा, एक युवा आणि कपडा घेतो, तिकडून येता येता गवत आणू. हा शांती, भला चारा माग खपून राहिला. आपण काय करू, येता येता दोन गठ्ठे घेऊन येऊ, दोन साड्याचे कपडे घेतो. हा चिंताजी बाबा घ्या युवा घ्या. हा कोण रोदन त्यापाशीच? अरे धरा पडतं धरा, थैली गेली घेतो मी अजून. आणि दाखव आणदे. शांती धुरा धारा सफा करू, मधातलं जरासं सरकी पोना कशी निघाली काय निघाली तर तूर आपल्याला जराशी पतली करायला लागेल. चिंतेजी बाबा आता वावरात गेलं, आपल्या दिवसभर तेच काम आहे. तेव्हा आता काय करू, सविता बी वाट पाहत असेल, सविताही वाट पाहत असेल. ऐकत येते ऐकत येते. या माणसाला चाट देणं म्हणजे लय मोठी गोष्ट आहे. नाही शांती, अतून चाट देशील जाणारच नाही वावरांनी. मागं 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 मागायची नाही, वावराच्या रस्त्यानं लागू देतो आणि तसून चाट देतो. नाही नाही, वाट पाहून राहिली असेल सगळेजण. आता काही ना काही प्लॅन करावंच लागेल. चिंतेश बाबा, अरे बापरे बापरे बापरे, लय जोरानं संडास आली. काय म्हटलं शांती? अरे हे भलं पोट दुखून राहिलं म्हणतो मी, कनी आलेच 5 मिनिटात, संडासला जाऊन येतो. शांती आता ते वावरातून घरी जाता काय? चिंतेश बाबा असे सगळे लोक असतात ना, असे कुठे जाऊ? आलीच ना मी 10 मिनिटात. लवकर ये, तो समजू नको मला अजून चाट देऊन तू चली जाशील कुठे जा म्हणून. मी आताच मागं ये. कुठे जाऊ मी चाट देऊन? सांगा कुठे जाऊ आणि जाय मग, होय लवकर.
चिंट्याचे बाबा, चालली मी लोणावळा. बसा तुम्ही बारीक बारीक भजे खात वावरात.